नमस्कार मित्रांनो, सर्वसमावेशक पीक विमा योजना यामध्ये आता फार मोठा बदल करण्यात आलेला आहे. या निर्णयामुळे एक रुपयात पीक विमा देण्याऐवजी आता शेतकरी हिस्सा खरीपासाठी दोन टक्के, रबीसाठी एक पॉईंट पाच टक्के आणि नगदी पिकासाठी पाच टक्के ठेवण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. आजच्या पार पडलेल्या मुख्यमंत्री बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर आपण सविस्तर माहिती पाहूया. तर बघा, सर्वसमावेशक पीक विमा योजनेमध्ये बदल करून पीक कापणी प्रयोगावर आधारित सुधारित पीक विमा योजना राबविण्यास आणि केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार शेतकऱ्याकडून शेतकरी हिस्सा खरीप पिकासाठी दोन टक्के, रब्बी पिकासाठी दीड टक्के व नगदी पिकांना पाच टक्के याप्रमाणे ठेवण्यात आला आहे. तर या निर्णयामुळे आता राज्यात सध्या सव्वीस जून दोन हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम दोन हजार तेवीस ते रब्बी हंगाम पंचवीस सव्वीस हंगामासाठी लागू करण्यात आली आहे. मात्र या योजनेच्या अंमलबजावणी तक्रारी येत असल्यामुळे या त्यामध्ये बदल करून आता सुधारित पीक विमा योजना राबविण्यात येणार आहे. ही योजना राबविताना नव्याने निविदा प्रक्रिया राबविण्यात येणार आहे. ही निविदा प्रक्रिया राबविण्यात नंतर प्राप्त होणारी विमा कमतरता दराच्या तुलनात्मक माहितीच्या आधारेच राज्यस्तरीय पीक विमा समन्वय समितीच्या मान्यतेनंतरच योजना राबविण्यास मंत्रिमंडळ बैठकीची मान्यता देण्यात आली. याबरोबरच प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत राबविण्यात येणारी पुनर्रचित हवामान आधारित फळपीक विमा योजना आहे, त्यानुसारच स्वरूपात चालू ठेवण्यासाठी मान्यता देण्यात आलेली आहे. अशा प्रकारे आता ही पीक विमा मिळणार आहे.